मंडळी, 5 सप्टेंबरला हरियाणा व जम्मू काश्मीर या राज्यातील विधानसभेचं मतदान पार पडलं होतं. त्यानंतर वेगवेगळ्या संस्थांनी केलेल्या पोलमध्ये हरियाणा व जम्मू काश्मीर हे दोन्ही राज्य भाजपच्या हातातून जाऊन इथे काँग्रेस मुसंडी मारत असल्याचं चित्र वर्तवलं जात होतं. पण आता हाती आलेल्या निकालामध्ये हरियाणात पुन्हा एकदा भाजपनं मुसंडी मारलेली दिसतीये. भाजपनं सर्व पोलचे निकाल खोटे ठरवत हरियाणात विजयी हॅट्रिक केली आहे. तर दुसरीकडे 370 कलम हटवल्यानंतर पहिल्यांदाच झालेल्या या विधानसभा निवडणुकीत मात्र जम्मू अँड काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स या पक्षानं मुसंडी मारली आहे. तिथं काँग्रेससोबत मिळून नॅशनल कॉन्फरन्स सरकार स्थापन करण्यात असल्याचा दावा करण्यात येतोय. मंडळी, हरियाणाच्या स्थापनेपासून राजकीय इतिहास असा राहिलाय की तिथं कोणत्याही पार्टीचं सरकार तिसऱ्या वेळी निवडून आलेलं नाही. पण भाजपनं मात्र तिसऱ्यांदा हरियाणा जिंकल्याचा दावा केला जातोय. मंडळी, या दोन्ही राज्यांच्या विधानसभा निवडणुकीतील निकालांचा परिणाम महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवर सुद्धा होणार असं म्हटलं जातंय. पण तो कसा आणि काय? या निकालामुळे महाराष्ट्रातील महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांना काय संदेश मिळालेला आहे, महाराष्ट्राचं राजकारण कसं बदलणार आहे, याचीच थोडक्यात चर्चा आपण आज या व्हिडिओतून करणार आहे. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, एकंदरीत बघितलं तर हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन्ही राज्यांमध्ये 90 विधानसभेच्या जागा होत्या. म्हणजे बहुमताचा आकडा पार करण्यासाठी 46 जागा गरजेच्या होत्या आणि भाजपनं हरियाणामध्ये बहुमताचा आकडा गाठला. तर जम्मूमध्ये नॅशनल कॉन्फरन्स पक्षाच्या साथीनं काँग्रेस सत्तेवर येण्याची चिन्हे आहेत. म्हणजे एकंदरीत बघितलं तर भाजप आणि काँग्रेससाठी काही खुशी काही गम अशा पद्धतीचा हा निकाल लागलेला आहे. मंडळी, तब्बल 10 वर्ष सत्तेत असून सुद्धा भाजपनं तिसऱ्यांदा ऐतिहासिक विजय हरियाणामध्ये मिळवलेला असल्यानं देशभरातील भाजप नेते कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. अगदी महाराष्ट्रात सुद्धा. सध्या महाराष्ट्रात भाजप नेत्यांचं मनोबल प्रचंड वाढलेलं दिसून येतंय. दुसरीकडे जम्मू काश्मीरनं भाजपला नाकारल्याचं दिसून आलं. त्याचं एक कारण कलम 370 हटवणं असल्याचं सांगण्यात येतंय. तिथल्या जनतेमध्ये त्याचा रोष होता असं राजकीय जाणकार सांगतायत. मंडळी, काही राजकीय तज्ज्ञ असंही सांगतायत की हरियाणा हे राज्य नेहमी देशाला एक राजकीय दृष्ट्या दिशा देत आलेलं राज्य आहे. म्हणजे जे राजकीय निकाल तिथं पाहायला मिळतात त्यानंतर देशात त्याचा एक ट्रेंड सेट होतो. जर असं असेल तर ती भाजपसाठी एक सकारात्मक बाब म्हणावी लागेल. शिवाय महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याची येणारी विधानसभा निवडणूक ही भाजपच्या दृष्टीनं महत्वाची असल्यानं त्यावर या निकालाचे परिणाम दिसून येतील. आता त्याबद्दल बोलायचं झाल्यास मंडळी, महाराष्ट्रात यंदा काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळालेलं होतं. त्यावेळी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे मनोबल उंचावलं होतं. मात्र या निकालानं ते चित्र बदलण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत हरियाणातील हा पराभव काँग्रेससाठी मोठा धक्का ठरू शकतो असं म्हटलं जातंय. या पराभवामुळे राहुल गांधी यांच्या ठराविक रणनीतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. तसंच महाविकास आघाडीबद्दल जे पॉझिटिव्ह वातावरण राज्यात तयार झालंय त्याला ब्रेक करण्यात महायुती आणि खास करून भाजपला या निमित्तानं संधी मिळू शकते. राजकीय ट्रेंड सेट करणाऱ्या राज्यानं तिसऱ्यांदा भाजपवर विश्वास ठेवला.
भाजप म्हणजे विकास असं परसेप्शन त्यांना जनमानसांपर्यंत नेता येऊ शकेल. दरम्यान जम्मू काश्मीरच्या निकालामुळे मात्र महाराष्ट्रात स्थानिक पक्षांची मोठ व्यवस्थित बांधली तर भाजपला पराभूत करता येतं हा संदेश काँग्रेसचा आत्मविश्वास वाढवणारा ठरू शकतो. मंडळी, महाराष्ट्राचा विचार करायचा झालं तर काँग्रेसच्या वतीनं राहुल गांधी सातत्यानं महाराष्ट्रात प्रचार करत आहेत. त्यांनी अनेक सभा घेतल्या आहेत. त्यांच्या अंतर्गत काँग्रेसमधील नेत्यांची फळी राज्यात मोर्चेबांधणी करत आहे. दरम्यान जागा वाटपात त्यांचा जो से होता तो तितकाच पॉवरफुल राहील की नाही यात आता शंका आहे. कारण नुकतंच ठाकरे गटाच्या राज्यसभेच्या खासदार प्रियांका चतुर्वेदी यांनी असं सूचक वक्तव्य केलंय की जिथं जिथं काँग्रेस विरुद्ध भाजप असा सामना होतो तिथं तिथं काँग्रेसचा पराभव होतो. त्यातून त्यांना असं सुचवायचंय की जिथं भाजपशी थेट सामना होईल तिथं काँग्रेसनं ठाकरेंच्या किंवा इतर मित्र पक्षाला संधी द्यावी. दरम्यान आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपात फक्त लोकसभेचा विजय हा निकष लक्षात न घेता हरियाणातील काँग्रेसचा पराभव हा मुद्दा सुद्धा चर्चेत आणला जाणार आणि परिणामी शरद पवार गट आणि ठाकरे गटाची आता बार्गेनिंग पॉवर वाढणार. दुसऱ्या बाजूला भाजपकडून अमित शहा सुद्धा विधानसभेच्या अनुषंगाने सतत महाराष्ट्र दौरा करत आहेत. आता ते सुद्धा हरियाणातला भाजपचा विजय दाखवून महायुतीतील मित्र पक्षांवर म्हणजे शिंदे आणि अजितदादा गटावर प्रेशर क्रिएट करणार. मंडळी, सध्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने बघायचं म्हटलं तर लाडकी बहीण, अन्नपूर्णा, वयोश्री सारख्या योजना सध्या महाराष्ट्रात महायुतीसाठी प्लस पॉईंट ठरत असल्याचं चित्र आहे असं राजकीय विश्लेषकांना वाटतंय. पण त्यातही महाराष्ट्रात पेटलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यात मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची भूमिका सरकारनं घेतली तर ओबीसी ही आक्रमक होतील आणि भाजपच्या राजकारणासाठी ही चांगली गोष्ट नाही. त्यानंतर धनगर आरक्षणावरूनही राजकारण पेटलेलं आहे. त्यामुळं हे मुद्दे कुठेतरी महायुतीच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. शिवाय राज्यातील हिट अँड रन आणि अत्याचाराची प्रकरणं, दिल्ली पडत चाललेली कायदा सुव्यवस्था यावरून देखील सरकार विरोधात जनतेत रोष आहे. या सगळ्या मुद्द्यांसोबत आता हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकांचे निकाल सुद्धा महाराष्ट्रात मोठा इम्पॅक्ट टाकणार आहेत. राज्यात पक्षफुटीनंतर जे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल सिंपतीचं वातावरण आहे त्याला विकासाच्या अनुषंगाने वळवून भाजपा आणि एकूणच महायुती आक्रमक प्रचार करू शकते. सध्या जो भाजप आणि महायुतीच्या घटक पक्षांना आउटगोईंगचा रोग लागलाय त्यावरही तात्पुरता इलाज भाजपला या निमित्तानं मिळेल. तसंच महाविकास आघाडीकडे जे इनकमिंग सुरू आहे त्याला देखील थोड्या प्रमाणात आता ब्रेक बसू शकतो. तसंच मोदींच्या चेहऱ्यावर अद्याप मतदार विश्वास ठेवतायत हा संदेश मिळाला असल्यानं भाजप आता महायुतीत डॉमिनंट होणार. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता आणि महायुतीत ताकद वाढली आहे. त्या जोरावर ते थेट अमित शहा यांच्याशी जागावाटपीची चर्चा करून इतक्या इतक्या ठाम जागांचा आकडा मागतायत. त्यासाठी आता निगोशिएट करण्याचा आत्मविश्वास भाजपाला येईल आणि ते एकनाथ शिंदे यांची जागा वाटपावरून कोंडी करतील असं म्हटलं जातंय. सेम हेच ते अजितदादांसोबतही करू शकतात.
आम्ही स्वतंत्र लढलो तरी जिंकू शकतो हा आत्मविश्वास मिळाल्यानं ते जागा वाटपात काही खालीवर झालं तर तुम्ही वेगळं लढा असं अजितदादांना म्हणायलाही भाजपा मागं पुढं पाहणार नाही. एकूण जागा वाटपापासून उमेदवारीपर्यंत महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही बाजूंनी आता राजकारण 180 डिग्री चेंज होणार आहे. महाविकास आघाडीसाठी पण विजय आता सोपा नसणार आहे. आता लोकसभेपेक्षा जास्त त्यांना विधानसभेच्या मैदानात घाम गाळावा लागणार आहे. लोकसभेला सहानुभूती कामी आली, पण सध्या भाजपकडं योजनांसह हरियाणाच्या विजयाचं श्रेय सुद्धा भांडवल म्हणून आहे. परिणामी लोकसभा निकालानंतर इतक्या दिवस जी भाजपची राज्यात कोंडी झाली, निराशा झाली, ती झटकून आता भाजप पुन्हा एकदा पहिल्यासारखी आक्रमक मोर्चे बांधणी आणि संघटन राज्यात सुरू करेल. लोकसभेत आलेल्या अपयशामुळे भाजपचे नेते व कार्यकर्त्यांमध्ये आलेली मरगळ आता निघून जाईल आणि ते जोमाने महाराष्ट्र जिंकण्यासाठी कामाला लागतील. तर दुसरीकडे लोकसभेनंतर काँग्रेसमध्ये आलेला आत्मविश्वास हा या निकालाने कुठेतरी थोडासा कमी होऊ शकतो, पण आक्रमक प्रचार व आघाडीमधील इतर पक्षांची साथ घेऊन काँग्रेस पुन्हा एकदा जोमानं महाराष्ट्र जिंकण्यासाठी कामाला लागेल असं राजकीय विश्लेषक सांगतायत. कारण महाराष्ट्रातलं राजकारण पूर्णपणे वेगळ्या मुद्द्यांवर, विचारसरणीवर आधारित राजकारण आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या दोन राज्यांच्या निकालाचा महाराष्ट्र विधानसभेवर नेमका काय परिणाम होईल? महाराष्ट्रात विधानसभेला कोण बाजी मारेल, महायुती की महाविकास आघाडी? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.